अहिल्यानगर येथे संभाजीनगर रोडवरील महानगरपालिकेसमोरील महाराष्ट्र केसरी स्पर्धेच्या स्वागताचे फलक लावण्यात आले होते. अहिल्यानगरचे आमदार संग्राम जगताप, मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस, उपमुख्यमंत्री अजित पवार, उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या स्वागत फलकावरील फोटोंचे जिहादी प्रवृत्तीच्या समाजकंटकांनी थुंकीने व फलक फाडून मारून विद्रुपीकरण केले आहे. अहिल्यानगर येथील सकल हिंदू समाजाने आक्रमक भूमिका घेऊन या घटनेचा तीव्र निषेध केला आहे. राज्यात व शहरात हिंदुत्ववादी सरकार आल्याने तसेच महाराष्ट्रातील किल्ल्यावरील माघारी काढण्याचे आदेश राज्य सरकारने दिले असल्याने या गोष्टीचा राग मनात धरून जिहादी प्रवृत्तीच्या समाजकंटकांकडून असे कृत्य केले जात आहे, असे हिंदुत्ववादी कार्यकर्त्यांनी सांगितले आहे. रात्री अंधाराच्या वेळी केलेले कृत्य चुकीचे आहे. या घटनेमुळे सकाळी हिंदू समाजाच्या कार्यकर्त्यांच्या भावना दुखावल्या गेल्या. जिहादी प्रवृत्तींना पोलीस प्रशासनाने कठोर कारवाई करावी, अन्यथा रस्त्यावर उतरून आंदोलन करू, असा इशारा सकल हिंदू समाजाच्या वतीने देण्यात आला आहे.
महाराज की जय! धर्मवीर छत्रपती श्री संभाजी महाराज की जय! भारत माता की जय! हिंदू धर्म की जय! अरे या जिहादी वृत्तीचं करायचं काय? खाली डोकं वर पाय. जिहाद्यांचं करायचं काय? खाली डोकं वर पाय. महाराष्ट्राचा अपमान करणाऱ्यांचं करायचं काय? खाली डोकं वर पाय. जिहाद्यांचं करायचं काय? खाली डोकं वर पाय. अरे जिहाद्यांचं करायचं काय? खाली डोकं वर पाय. अरे महाराष्ट्राचा अपमान करणाऱ्यांचं
काम आज नगर शहरामध्ये का एक घटना निदर्शनास आली. अतिशय म्हणजे त्यांच्या प्रवृत्तीला शोभन अशीच घटना आहे ती. त्यांच्याकडून दुसरी तुम्ही अपेक्षा पण करू शकत नाही. ज्या महाराष्ट्र केसरी दोन हजार पंचवीसचं आयोजन आपल्या शहराचे लाडके आमदार संग्राम भैयांनी खेचून आणलं, ते आणणं फार मोठी गोष्ट असती. पण ह्या अल्पबुद्धीच्या, कमकुवत बुद्धीच्या मानसिकतेच्या जिहाद्यांना ते कधी लक्षात येणार नाही. यांना काय आहे, एका ठिकाणी जमा व्हायचं, एका ठिकाणी राहायचं आणि तेवढंच करायचं. त्यांना त्याच घाणीत राहायची सवय लागलेली आहे आणि ते घाण कृत्य असं करायची त्यांना प्रत्येक ठिकाणी सवय लागली आहे. आता हे कृत्य करण्यामागचं कारण तुम्हाला सांगतो. फडणवीस साहेबांचं त्याच्यावर फोटो आहे, अजित दादांचा आहे, मुख्यमंत्री उपमुख्यमंत्री साहेबांचा एकनाथजींचा आहे आणि भैयांचा फोटो आहे त्याच्यावर. आता याचा त्यांना राग का ते सांगतो. मुख्यमंत्र्यांनी कॅबिनेटमध्ये मागच्या सांगितलंय की आठ दिवसात सगळ्या किल्ल्यांचं जे काही मजारी उभ्या झाल्या आहेत या जिहाद्यांच्या, त्या आम्ही सगळे किल्ले आम्ही ते मजारी मुक्त करणार आहे. तर त्याचा एक राग ह्या सापांना आलाय, हिरव्या सापांना. आणि अजून एक, आमच्या आमदारांविषयी यांच्या मनात जो काही राग निर्माण झालाय, त्यांचे जीवावर मोठे झालेले तुम्ही. आणि त्यांचा राग का, तर आता सिद्धटेकचं जे तिथलची मजार पाडली आणि नगर शहरामध्ये सुद्धा आमदारांनी सांगितलंय की येत्या महिन्याभरात आयुक्तांना त्या दिवशी निवेदन दिलेलं आहे, जर आयुक्तांनी काढलं नाही तर आम्ही त्या मजारी काढणार आहे. म्हणून यांना हा राग. पण तुमच्यात जर धमक असेल तर आमच्या समोर या, हे रात्रीचे कृत्य करू नका. आणि रात्रीचे पण करायचे असतील तर सांगा आम्हाला, आमच्या ती पण धमक आहे. मोगलाई आम्ही अशीच पळून लावलेली आहे, तुम्ही तर काही नाही, आता आमचं राज्य आहे. हे हिंदुत्ववादी सरकार ज्या पद्धतीने काम चालू आहे त्याचा हा धसका आहे. तुम्हाला सांगतो, तुमच्या पद्धतीने आम्हाला लय वेळ लागणार नाही त्या पद्धतीने तुम्हाला गप करायला. पण हे फ्लेक्स सुद्धा ज्या भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी संविधान स्थापन केलं त्या संविधानाचा आदर राखून त्याचं आम्ही आयुक्तांची महापालिकेची परवानगी घेऊन ते फ्लेक्स लावलेले. तुम्ही कोणतं संविधानाचं पालन करता? ही कोणती जात आहे संविधानाला पायमल्ली करणारी? हे तुम्ही सगळ्यांनी, हे समाजाने आता लक्षात घेणं गरजेचं आहे. यांना संविधान बिविधान काही कळत नाही, यांना फक्त हिरव्या सापांना फक्त त्यांची जिहादी वृत्ती कळती. पण ती जिहादी वृत्ती हे छत्रपतींचे मावळे जागेवर ठेचल्याशिवाय राहणार नाही. कोणाच्या जर पार्श्वभूमीत जर दम असेल तर आज रात्री यांनी परत कृत्य करायचं, अकराचा टायमिंग देतो, कोणाला यायचं असेल तर या. यांना आज अकरा वाजता परत त्यांच्या पायानी परत घरी जातात का मग बघतो आम्ही. जय शिवराय, जय शंभूराजे, जय श्रीराम.
आणि आज आम्ही महानगरपालिकेच्या आयुक्तांना आम्ही एक निवेदन देऊ इच्छितो, जर तुमच्याकडून जर कुठल्या प्रकारची कारवाई होत नसेल तर आम्हाला प्रत्यक्षात खाली उतरून कारवाई करायची करायची वेळ आज आपल्या अहिल्यानगर शहरामध्ये निर्माण झालेली आहे. आणि जर कोणाला वाटत असेल या थुकल्याने काय आमच्यावर काही फरक पडत असेल तर त्यांनी हे समोरासमोर येऊन कृत्य करायचं. आणि येणारे जे काही जे काही घाणेरडे कृत्य करणारे जे काही जिहादी वृत्तीचे लोक आहेत, ज्यांना भगव्याची अडचण निर्माण आज झालेली आहे, तर त्यांना आम्ही एक आव्हान देऊ इच्छितो, जे काय करायचं असेल ते समोरासमोर येऊन करा. असं घाणेरडे प्रकार आमच्या अहिल्यानगर शहरामध्ये कदापि आम्ही सहन करू घेणार नाही. आणि येणाऱ्या काळामध्ये जे काही आता अहिल्यानगर शहरामध्ये अतिक्रमण असेल व यांची जी काही मोगलाई माजलेली आहे ते मोगलाई मोडी मोडीत काढायचं काम हे आम्ही सर्व हिंदू कार्यकर्त्यांच्या माध्यमातून लवकरच अहिल्यानगर शहरामध्ये करणार आहोत.
ठिकाणी फाडल्या जात आहे. पण मला यांना एकच सांगायचंय, तुम्हाला या भगव्याचा जर एवढा तिरस्कार असेल किंवा या महायुतीचा एवढा राग असेल तर त्यांनी या समोरासमोरून हे कृत्य करावं आणि या महायुतीच्या ज्या योजना असतील त्या योजना घेण्यापासून वंचित राहावं. तुम्ही लाडक्या बहिणी योजनेसाठी सगळ्यात पुढे रांगेला असतात, आनंदाचा शिधा घ्यायला सगळ्यात पुढे असतात, सगळ्या मोदी सरकारचं, या महायुतीच्या सगळ्या योजना तुम्हाला पाहिजेत, पण यांना मत नको, यांचा तिरस्कार करायचा. या जिहादी लोकांकडून हे कृत्य कृत्य चालू आहे. या लोकांना आमचं एवढंच सांगणं आहे, आमच्या भगव्याचा अपमान, आमच्या नेत्यांचा अपमान आणि या महाराष्ट्राचा अपमान आम्ही कधीच ख-, ख-, खपून घेणार नाही. जर याच्या पुढे कोणी दिसला तर त्याचे तंगडे मोडल्याशिवाय, आणि ज्यांना कोणाला याचा राग असेल किंवा या भगव्याचा म्हणजे सहन होत नसेल त्यांनी खुशाल पाकिस्तानात जावं, एवढंच या ठिकाणी आम्ही या ठिकाणी इशारा देतो. आणि या महायुतीच्या वतीने यांना एकच सांगतो, तुम्हाला जर या एवढा महायुतीचा राग असेल तर महा-, या सरकारच्या योजना घेणं तुम्ही बंद करा.
देशात कुंभमेळ्याचं पर्व चालू असताना, तसेच नगर शहरात कुस्तीचा महाकुंभ भरला असताना नगर शहरातील आणि जिल्ह्यातील काही जिहादी प्रवृत्तीचे जे हिरवे साप आहेत, जे माग आमदार साहेब बोलते हिरवे साप हे वेळीच ठेचले पाहिजेत. आज यांनी फक्त थुकायचं काम केलं, यांना वेळे आवर नाही घातला ना तर हे आपल्या बोकंडीपासून चावायला कमी करणार नाही. तर माझी या व्हिडिओच्या माध्यमातून अख्ख्या नगर जिल्ह्यातील जनतेला, शहरातील जनतेला माझी एक विनंती आहे, जिथं जिथं यांचं अतिक्रमण दिसेल ते पाडण्यासाठी काम आपण करावं, आपण प्रत्येकाने अर्ज करावा. आपल्या जे होत असेल.
उत्तर महाराष्ट्र न्यूज नेटवर्कसाठी अमोल भांबरकर, अहिल्यानगर.